Pune शहर गुन्हेगारीसाठी नवीन नाही, पण इथं नुकत्याच घडलेल्या कोथरूड गोळीबार प्रकरणात एक नाव सतत समोर येतंय, ते म्हणजे गुंड Nilesh Ghaywal. पुण्यातील घायवळ टोळीचा प्रमुख, मोक्याच्या कचाट्यात सापडलेला गुंड. पण त्यानं पोलीस शासन आणि संपूर्ण यंत्रणाला चकवा दिलाय. त्याच्यावर खंडीभर गुन्हे असतानाही त्यानं बेमालूमपणे पासपोर्ट मिळवला आणि Switzerlandमध्ये पसार झालाय. आता पोलीस घायवळ येण्याची वाट पाहताय. Nilesh Ghaywal खरंच आता पोलिसांच्या हाती लागणार का, की नेहमीप्रमाणे तो राजकीय लोकांचा वापर करून सही सलामत राहणार? त्यानं अशी कोणती युक्ती वापरली की त्याला पासपोर्ट मिळाला? याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. कथा सुरू होते पासपोर्ट पासून. हो, तोच पासपोर्ट जो गुन्हेगारांना कधीच मिळू नये. पुण्यातील डझनभर गंभीर गुन्ह्यांमुळे निलेशला पासपोर्ट मिळणं शक्य नव्हतं, पण त्यानं हुशारीनं खेळी केली. डिसेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये निलेशने तत्काळ पासपोर्टसाठी अर्ज केला, पण अर्जावर नाव टाकलं गायवळ. घायवळ या आडनावातील इंग्रजीतील एच काढलं आणि तो घायवळचा गायवळ बनला. पासपोर्ट कार्यालयाने अर्ज तपासणीसाठी कोतवाली पोलिसांकडे पाठवला, पण घायवळचा गायवळ झाल्यानं पोलिसांच्या कॅरेक्टर तपासणीत तो आलाच नाही. शिवाय त्यांना व्हेरिफिकेशनसाठी गौरी घुमटानंदी बाजार, कोतवाली, माळीवाडा रोड, अहिल्यानगर असा पत्ता दिला. पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन या नावाची खात्री केली, पण त्यांना असा कोणताही इसम तिथे आढळून आला नाही. त्यावर पोलिसांनी not available असा शेरा मारून अर्ज परत पासपोर्ट कार्यालयाकडे पाठवला. इथं प्रश्न आहे, not available म्हणजे अर्ज नाकारला गेला पाहिजे होता, पण आश्चर्य म्हणजे फक्त काही दिवसात म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार वीस रोजी निलेशचा पासपोर्ट मंजूर करण्यात आला. इतकंच नाही तर त्यात अजून एक ट्विस्ट येतो, तो म्हणजे दोन हजार एकवीस मध्ये निलेशला पुण्यातील एका दरोड्याच्या प्रकरणात अटक करण्यात आली होती. त्याच्यावर मोक्याखाली कारवाई करण्यात आली होती, पण पुढच्याच वर्षी कोर्टाने त्याला जामिनावर सोडलं. पण सोडत असताना त्याच्यासमोर एक अट ठेवली की पासपोर्ट पोलिसांकडे जमा करावा. असे असतानाही निलेशनं पासपोर्ट जमा केला नाही आणि पोलिसांनीही कधी त्याला विचारणा केली नाही. आणि आता हाच पासपोर्ट वापरून त्यानं सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये तीन महिन्याचा व्हिसा घेत सरळ Switzerland गाठलं. आज स्थिती अशी आहे की पुणे पोलिसांना गुंगारा देऊन Nilesh Ghaywal युरोपमध्ये फिरतोय, तर इथं पोलिसांनी त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली आहे. प्रश्न फक्त एकच आहे, इतके गुन्हे दाखल असूनही निलेशला पासपोर्ट कसा मिळाला? कोतवाली पोलिसांचा not available report असूनही पासपोर्ट कार्यालयानं त्याला मंजुरी कशी दिली?
शासनाच्या यंत्रणांची फसवणूक करून Switzerlandमध्ये पोहोचलेला हा गुंड परत आल्यानंतरही पोलिसांच्या खरंच हाताशी लागेल का? Nilesh Ghaywalला पासपोर्ट मिळवून देण्यात भूमिका बजावणारे सगळेच अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कारवाई होणार का? Nilesh Ghaywalला पासपोर्ट मिळवून देण्यासाठी कोणत्या राजकीय नेत्यांनी या अधिकारी कर्मचाऱ्यांवर दबाव टाकला होता का? हे सर्व आता पुढे यायला हवंय. गुन्हेगारांना एका क्षणात पासपोर्ट मिळतो, मात्र सामान्य माणसांना व्हेरिफिकेशनमध्ये अडवून धरण्याचा अनुभव अनेकांना आलाय. Nilesh Ghaywalने आपल्या गुंडगिरीच्या जोरावर कायद्याला हरवलंय का? तो ज्याच्यासाठी खंडणी गोळा करायचा तो शिंदे गटाचा धाराशिवमधील माजी मंत्री कोण? Ghaywal अजून कोणा नेत्यासोबत उठबस करायचा? Ghaywalला पासपोर्ट देणे ही खरंच चूक होती की मुद्दाम केलेली डोळझाक होती? तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. karyarambh चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.